पाच दिवसानंतर कांदा लिलाव सुरू, कांद्याचे भाव दोनशे पन्नास रुपयांनी कोसळले. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे छत्रपती शिवाजी महाराज कांदा आणि मुख्य बाजार पाच दिवसांपासून बंद होता. लासलगाव बाजार समितीत कांद्याचे लिलाव आजपासून सुरू झालेले असून लिलाव सुरू झाल्यानंतर कांद्याच्या सरासरी भावात प्रति क्विंटल दोनशे पन्नास रुपयांची घसरण झालेली आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष विजय भोरकडे यांनी सांगितलं, पाच दिवसांपूर्वी कांद्याला सरासरी पंधराशे रुपये भाव मिळाला होता. त्यात दोनशे पन्नास रुपयांची घसरण होऊन आज बाराशे पन्नास एवढा भाव मिळतो आहे. केंद्र सरकारने निर्यात शुल्क रद्द केल्यानंतर कांद्याच्या भावात वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, मात्र आज भाव वाढण्याऐवजी उलट घसरण होते आहे आणि हे पाहून शेतकरी हवालदिल झाले आहेत. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आज दुपारी बारा वाजेपर्यंत सात हजार आठशे क्विंटल कांद्याची आवक झाली आहे. कांद्याला लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत बाराशे पन्नास रुपये भाव मिळाला आहे.
कांदा उत्पादक शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष भारतजी दिगोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वेळोवेळी अ, संघटनेने लढा दिला व वीस टक्के निर्यात शुल्क ही हटवण्यात आली. त्यामध्ये शेतकऱ्यांचा अ, खूप मोठं यश म्हणावं लागेल व अध्यक्षांचं पण यामध्ये मोठं यश आहे. परंतु एक अ, म, एप्रिलला सरकारने जो निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला तो त्याने काल दुपारपासून अ, ज्या व्यापाऱ्यांचे कांदे अ, बाहेर पाठवले जात आहे ते विनाशुल्क पाठवले जात आहे. परंतु आज रोजी ज्या वेळेस कांदा मार्केट चालू झालं लासलगाव येथे, तर ते त्याचे भाव हजार बाराशे ते साडेबाराशे याच्यावरती निघाले नाही. आणि जेव्हा वीस टक्के निर्यात शुल्क होतं त्यावेळेस कांद्याचे भाव होते पंधराशे ते साडेपंधराशे हा भाव होता. परंतु आज रोजी निर्यात शुल्क हटून देखील कांद्याचे भाव पडले. असं वाटायला लागलं वीस टक्के निर्यात शुल्क होती ती योग्य होती की काय, नेमका हा सरकारचा काही घोटाळा आहे की व्यापाऱ्यांचा घोटाळा आहे ते आम्हाला कळत नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. मग आमच्या मते वीस टक्के निर्यात शुल्क जेव्हा हटवली आम्हाला एक अ, समाधानकारक असं वाटत होतं, दोन हजार ते बावीसशे पंचवीसशेपर्यंत अ, ला उन्हाळ कांद्याचं मार्केट जाईल, परंतु परिस्थिती ही उलटी झालेली आहे. त्यामुळे सरकारने यावर अ, योग्य तो निर्णय घ्यावा.
Bureau report, S B N Marathi.